हॅलो, Pratibha kitchen स्वागत आहे. थोड्याशा वेगळ्या प्रकारची पनीरची भाजी करणार आहोत आपण. पनीर मसाला म्हणू शकता. तर इथे एक कढई घेतली आहे लोखंडाची. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पनीरचं पूर्ण क्यूब आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर माझा मुलगा पण मदत करत होता. तर बघू शकता तो पण आजूबाजूला आहे. तर दुसरं सिलेंडर संपलं होतं, पण छोट्या सिलेंडरवर करत आहे. जास्त लालसर करायचं नाहीये, थोडंसंच आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तर आता पनीर आपलं तेलामध्ये छान परतून घेतलं आहे. तर आपण ह्याला थोडंसं कट करून घेऊया, बारीक बारीक तुकडे करून घेऊया याचे. तुम्हाला जसे पाहिजे तसे आकार तुम्ही देऊ शकता. आता एक कांदा पण घेतला आहे मीडियम साईजचा. आता कांदा पण आपण छान बारीक कट करून घेऊया. आता मिक्सरचा वापर इथं करत नाहीये आपण आणि टोमॅटो किंवा कोणताही बाहेरचा मसाला न वापरता आपण ही रेसिपी करणार आहोत. तर तेल छान कडकडीत गरम झालं त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि लगेच अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे 1 चमचा. आता त्याच्या थोडंसं मिक्स करायचं. नंतर थोड्या वेळाने त्याच्यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट आणि थोडीशी अर्धा चमच हळद आणि 1 चमचा धने पावडर टाकायचा आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मी घरीच मसाला बनवलेला आहे, शाही पनीर मसाला आहे. तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करू शकता. तर 2 चमचे मी इथं शाही पनीर मसाला टाकला आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता पुन्हा याच्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे, सगळं परतून घेतलं आहे. आता हे पनीर सुद्धा या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पनीर साईडला पडलं होतं तेच माझ्या मुलानं उचलून त्याच्यामध्ये टाकलं, पण मला नंतर समजलं नाही की त्याने कोणतं उचलून टाकलं आहे. तर मी मिक्स केलं, जाऊ दे आता. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाणी वगैरे टाकायची गरज नाहीये, आपण असंच सुकं पनीर बनवत आहोत. तर बघू शकता मसाला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता आपलं पनीर मसाला तयार आहे. तुम्ही चपातीसोबत किंवा पराठ्यासोबत कशासोबत पण खाऊ शकता. आता हा शाही पनीर मसाला टाकल्यावर दुसरा मसाला टाकायची कोणत्याही गरज नाही. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.